नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7000 रुपये, कमाल दर भेटला आहे 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 2100 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7150 रुपये, कमाल दर भेटले आहे 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे 1A4 लांब स्टेपल, आवक आलेली 290 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 733 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6950 रुपये, कमाल दर भेटले आहे 7750 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जामनेर, जात आहे हायब्रिड, आवक आलेली 19 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 258 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7440 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7910 रुपये आणि सर्वात दर भेटले 7750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 440 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा, जात आहे लोकल, आवक आलेली 202 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आखाडा बाळापूर, जात आहे लोकल, आवक आलेली 76 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 55 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 3500 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7855 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 510 क्विंटलची, किमान दर भेटले 6725 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये आणि सर्वात दर भेटले 7320 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंडी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7870 रुपये आणि सर्वात दर भेटले 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नरखेड, जात आहे नंबर 1, आवक आलेली 284 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर. जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक आलेली 100 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7380 रुपये आणि सर्वात दर भेटले 7140 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.